नमस्ते, जय हिंद विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो. Mr. Akshay Bale SPPU exam update या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व जणांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण UGC NTA NET exam जी जून 2025 मध्ये होणार आहे या परीक्षेचे सुधारित वेळापत्रक जाहीर करून देण्यात आलेलं आहे. तर परीक्षेचं स्वरूप काय, वेळेचं नियोजन कसं करावं, परीक्षेचे हॉल तिकीट, जास्त मार्क्स कसे मिळवावे, JRF, Assistant Professor, Admission to PhD only याबाबत आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपणाला माहित आहे ही UGC NTA NET exam ही जी काही जून 2025 मध्ये होणार आहे, तर यामध्ये सुरुवातीच्या काळात अगोदर त्यांनी 21 ते 27 तारखेच्या दरम्यान ही परीक्षा घेऊ असं नोटिफिकेशनमध्ये जाहीर करून देण्यात आलेलं होतं. पण आता ही जी काही परीक्षा आहे ती 25 जून ते 29 जून दरम्यान ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड माध्यमातून घेतली जाणार आहे. यामध्ये एकूण 85 विषय आहे, 360 पेक्षा जास्त अभ्यास केंद्रावरती ही परीक्षा आयोजित करण्यात येत आहे. तर या परीक्षा जी काही आहे ती कम्प्युटर बेस्ड टेस्ट जरी घेत असली तरी सुद्धा ही दोन शिफ्टमध्ये परीक्षा घेतली जाते. त्याला मॉर्निंग शिफ्टमध्ये 9 ते 12 हा वेळ आहे, तर इव्हिनिंग शिफ्टमध्ये 3 ते 6 हा वेळ आहे. तर यामध्ये 25 जून रोजी काही जे काही पेपर आहे, आता मी सविस्तर वाचत बसणार नाहीये, पण इथे तुम्हाला समोर स्क्रीनवर दिसेल आपल्या सेट आणि नेटच्या एक्झाम गायडन्सचा जो काही टेलिग्राम चॅनल आहे त्यामध्ये पण तुम्हाला ती माहिती बघायला भेटेल किंवा ऑफिशियल होम पेजला देखील तुम्हाला ही जी काही PDF आहे त्याची माहिती तुम्हाला भेटेल. जसं की महत्त्वाचं सांगायचं ठरलं तर कॉमर्सचा पेपर हा 27 जूनला आहे, तर इकॉनॉमिक्सचा जो काही पेपर आहे तो 29 जूनला आहे. ओके, दोन्ही पेपरचे जे काही वेळ आहे ते वेगवेगळे आहे. म्हणजे कॉमर्सचा पेपर सकाळी 9 ते 12 या शिफ्टमध्ये होईल, तर इकॉनॉमिक्सचा जो काही पेपर आहे तो दुपारच्या शिफ्टमध्ये म्हणजे 3 ते 6 या वेळेमध्ये होणार आहे. तर या पद्धतीने इथे वेळेचं नियोजन दिलेलं आहे. तुम्हाला परीक्षेपूर्वी किमान 1 तास अगोदर परीक्षा केंद्रावरती उपस्थित राहावं लागणार आहे. ओके, ही झाली एक महत्त्वाची माहिती. इथे तुम्हाला सांगितलं की परीक्षेचे सुधारित वेळापत्रक म्हणजे जी पहिली 21 ते 26 तारखेच्या दरम्यान होणार होती ती परीक्षा आता 25 जून ते 29 जून दरम्यान आयोजित करण्यात आलेली आहे. परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, तर परीक्षा ही ऑनलाईन स्वरूपात कम्प्युटर बेस्ड टेस्टमध्ये घेतली जाणार आहे. म्हणजेच थोडक्यात तुम्हाला परीक्षा केंद्रावर जाऊन तिथे संगणकाच्या सहाय्याने ही परीक्षा द्यावी लागणार आहे. यासाठी 150 MCQ देण्यात येतात. त्यामध्ये पेपर नंबर 1 ला तुम्हाला 50 MCQ तर पेपर नंबर 2 ला तुम्हाला 100 MCQ दिले जातात. आणि तुमच्या स्क्रीनवर उजव्या बाजूला किंवा डाव्या बाजूला तुम्हाला क्वेश्चन नंबर दिले जातात. तुम्ही 1 नंबरचा क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता का 145वा किंवा 150वा, कोणताही प्रश्न तुम्ही सिक्वेन्स वाईज म्हणजे कोणताही प्रश्न तुम्ही कधीही सॉल्व्ह करू शकता 3 तासाच्या टाइममध्ये. जरी 9 वाजता पेपर चालू झाला तर तुम्ही 9 ते 10 मध्येच पेपर नंबर 1 सॉल्व्ह करायचा असं काही नाही आहे. तुम्ही पेपर नंबर 2 पण काय करू शकता, सॉल्व्ह करू शकता, त्यामध्ये काही अडचण नाही. ओके, हे झालं एक पहिलं महत्वाचं तुम्हाला परीक्षेचं स्वरूप. ओके, म्हणजे इथे तुम्हाला परीक्षा सेंटरवर जाऊन परीक्षा द्यायची. परीक्षेपूर्वी किमान 1 तास अगोदर तुम्ही काय करा, उपस्थित त्या केंद्रावर राहा. परीक्षेला जाण्यापूर्वी तुम्ही परीक्षेचं हॉल तिकीट आणि तुमचं एक ID card एवढं तुम्हाला फक्त सोबत घेऊन जायचं आहे. हे तुम्हाला परीक्षेला जाताना काय करावं त्याची माहिती दिलेली आहे. आता परीक्षेचं वेळाचं नियोजन कसं करावं, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला 3 तास म्हणजेच 180 मिनिटं दिलेले असतात आणि 180 मिनिटात तुम्हाला 150 प्रश्नाची उत्तरं द्यायची असतात. तर त्यामुळे तुम्ही काय करा की जे MCQ किंवा मॅथ्स स्टॅट रिलेटेड जे काही प्रॉब्लेम्स असतात तर ते प्रॉब्लेम तुम्ही थोडेसे उशिरा जरी सॉल्व्ह केले तरी काही हरकत राहणार नाही. ओके, जे जे प्रश्न तुम्हाला सोपे वाटतात म्हणजे पॅराग्राफ रिलेटेड काही प्रश्न असतील तर तुम्हाला पॅराग्राफ वाचून तुम्हाला उत्तर द्यायचे आहे किंवा काही अंकिकीय गणिताच्या माध्यमातून आकडेमोड आहे, पर्सेंटेज आहे, हे प्रश्न तुम्ही थोडेसे उशिरा देखील सॉल्व्ह करू शकता. पेपर नंबर 1 सर्व जणांना कॉमन असतो, पेपर नंबर 2 आपल्या विषयाशी निगडीत असतो. तर तुम्हाला वाटलं की नाही मला पेपर नंबर 2 अगोदर सॉल्व्ह करायचे किंवा त्याच्यातले 50 प्रश्न अगोदर सॉल्व्ह करायचे, तसे सुद्धा तुम्ही करू शकता, काही अडचण येणार नाही. पण 180 मिनिटात तुम्हाला कोणतेही 150 प्रश्न सॉल्व्ह करायचे आहे. कोणते प्रश्न सॉल्व्ह केले कोणते नाही त्याचं संपूर्णतः डॅशबोर्ड तुम्हाला समोर दिसून येणार आहे. ती कम्प्युटरच्या माध्यमातून होत असल्या कारणामुळं तुम्हाला काळजीपूर्वक प्रश्न वाचून 4 पर्याय रीड करून त्यापैकी एक पर्याय सिलेक्ट करून तुम्हाला नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. हे झालं तुमच्या वेळेचं नियोजन कसं करावं. परीक्षेचे हॉल तिकीट तुमच्या परीक्षेपूर्वी 10 दिवस अगोदर म्हणजेच तुमचे 15 जून पर्यंत तुमचे परीक्षेचे वेळापत्रक हे म्हणजे 15 ते 20 तारखेच्या दरम्यान तुमचे परीक्षेचे हॉल तिकीट तुमच्या लॉग इन मध्ये तुम्हाला दिसून येतील. ऑफिशियल होम पेजला तुम्ही व्हिजिट द्या. दुसरं महत्वाचं आहे की तुम्हाला जास्त मार्क्स कसे मिळवावे. आता एक महत्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, बघा ही जी काही परीक्षा आहे ती काय 2 ते 4 शिफ्ट मध्ये घेतली जात नाहीये. म्हणजे अगोदर काय होत होतं की एकाच विषयाचे पेपर 3-3 4-4 शिफ्ट मध्ये होत होते. आता तसं होणार नाही. आता एकाच शिफ्ट मध्ये ही परीक्षा घेतली जाते. म्हणजे कॉमर्सचा पेपर असेल तर त्याच दिवशी संपूर्ण भारतभर काय केले जातात, कॉमर्सचेच पेपर घेतले जातात. म्हणजे या वर्षीचा जो काही निकाल लागणार आहे, जसं याच्या अगोदरचा पण निकाल लागला, हा पर्सेंटाईल मध्ये न लागता तुमच्या मार्क्समध्ये लागलेला आहे. म्हणजे तुम्हाला 300 पैकी किती मार्क्स पडले त्यावरून तुम्हाला हा निकाल लागेल. नाहीतर जर का पर्सेंटाईल मध्ये जर का निकाल असेल तर त्याचा हायेस्ट काय म्हणूया आपण पर्सेंटाईल जातो. म्हणजे कॉमर्सचा जर का मी विचार केला तर जवळजवळ 92 ते 94 पर्सेंटाईलला मेरिट क्लोज होतं. म्हणजे क्वालिफिकेशन जे काही व्हायचं असतं तर त्यासाठी 92 ते 94 पर्सेंटाईल तुम्हाला पडले पाहिजे. पण मार्कांचा जर का विचार केला तर 300 पैकी तुम्हाला किमान 210च्या आसपास जर का मार्क पडले तर तुम्ही JRF qualify होताल. त्याच्यापेक्षा 20 मार्क किंवा 10 मार्क कमी असेल तर तुम्ही Assistant Professor पण होताल. आणि जर का तुम्ही 170 मार्कांच्या आसपास असताल तर तुम्हाला PhD साठी साठी तुम्ही पात्र धरू शकता. तर या पद्धतीने तुम्हाला मार्कांचं नियोजन करायचं आहे, तर पेपर व्यवस्थित काळजीपूर्वक द्या. 190च्या पुढे कसे कॅटेगरी वाईज स्टुडंटला मार्क भेटतील त्याचा विचार सर्व विद्यार्थ्यांनी केला तर निश्चित तुम्ही JRF qualify होताल. देशातल्या टॉप 10 एक्झाम मधली ही एक महत्वाची UGC NET exam consider केली जाते. आता JRF म्हणजे काय, ज्याला ज्युनियर रिसर्च फेलोशिप म्हणतात. ओके, Assistant Professor हे संपूर्ण भारत भरातले जेवढे काही विद्यापीठ आहे, कॉलेजेस आहे, तिथे तुम्ही जॉब करू शकता. जॉब करता करता तुम्हाला JRF जर का भेटला तर तुम्हाला अजूनही पेमेंटमध्ये वाढ, तुमची इन्क्रीमेंट होऊ शकते. आणि Admission to PhD only, तुम्हाला माहित असेल की 2 वर्षापूर्वी एक GR निघाला होता UGCचा की विदाऊट UGC NET exam तर तुम्ही काय म्हणा PhD ला प्रवेश घेऊ शकत नाही. जर का तुमचा स्कोर 150 160च्या आसपास असेल तर तुम्ही फक्त PhD ला प्रवेश घेण्यासाठी पात्र असताल. ओके, तर या पद्धतीने तुम्हाला मी बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे. परीक्षेचं सुधारित वेळापत्रक देखील तुम्हाला सांगितलेलं आहे. परीक्षेच्यासाठी तुम्ही वेगवेगळे पुस्तकांचा अभ्यास करू शकता. इथे मी तुम्हाला ऑलरेडी एक सेट नेटच्या परीक्षेचा अभ्यास कसा करावा त्याची माहिती दिलेली आहे. हे सेट आणि नेट दोन्ही परीक्षेसाठी अनिवार्य असणारे पुस्तकं आहेत. ओके, हे मराठी मीडियम मधून आहे, पण UGC NET exam ही हिंदी आणि इंग्रजी माध्यमातून घेतली जाते. जर मराठीचा पेपर असेल तो मराठी लँग्वेज मधून होईल, हिंदीचा पेपर असेल तो हिंदीमधूनच होणार आहे. ओके, प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन पेपर तुम्ही सॉल्व्ह करा. इथे तुम्हाला बघा UGC चे वेगवेगळे उपकार पब्लिकेशन असतील किंवा अजून वेगवेगळ्या पब्लिकेशनचे काही पुस्तकं या ठिकाणी तुम्हाला दिसून येतील. तुम्ही ते पुस्तकं काय करू शकता, घेऊ शकता. मार्केटमध्ये पुस्तकं अवेलेबल करून देण्यात आलेले आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून स्ट्रॅटेजी लक्षात घ्या. नंबर 1, तुम्ही सिलेबस परिपूर्ण पद्धतीने अभ्यासा. दुसरी स्ट्रॅटेजी आहे की तुम्ही ॲटलिस्ट डेली 50 ते 100 MCQ paper number 1 चे, पेपर नंबर 2 चे दोन्ही मिळून किमान 100 100 म्हणजे 200 MCQ तुम्ही जर का डेली केले तर निश्चित तुम्ही क्वालिफाय होताल. आणि तिसरी अभ्यासाची जी काही स्ट्रॅटेजी आहे ते म्हणजे previous year question paper solve करणं किंवा त्याचा स्टडी करणं. असे 3 म्हणजे 10 इयरच्या तुम्ही लास्ट क्वेश्चन पेपर जर का रेफर केल्या तर निश्चित तुम्ही काय होऊ शकतात, UGC NET exam मध्ये देखील क्वालिफाय होऊ शकता. सेटमध्ये पण तुम्ही निश्चितच क्वालिफाय होताल. तुम्हाला या परीक्षेसंदर्भात जर काही अडचणी असेल तर तुम्ही चॅट बॉक्समध्ये मला मेन्शन करा. अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी होऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. येणारी पुढची परीक्षा ही डिसेंबर महिन्यामध्ये असेल, त्याचे सुद्धा अभ्यासाची तुम्ही तयारी करू शकता. पुन्हा भेटू, तोपर्यंत टेक केअर. जय हिंद, धन्यवाद.